नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. सरदार पटेल असते तर लवकरच गोवा स्वतंत्र झाला असता, असे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 19 डिसेंबरला जी गोवा मुक्ती या दिनाच्या निमित्ताने केलेलं आहे की देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल हे आणखी काही काळ जगले असते तर गोवा पोर्तुगीजाच्या तावडीतून बराच आधी स्वतंत्र झाला असता, असं प्रतिपादन केलंय. आता गोवाचं जे स्वातंत्र्य आहे ते पोर्तुगीजच्या परदेशी राजवटीखाली 1949ला जेव्हा, सॉरी 47ला जेव्हा आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य भेटलं तेव्हा देखील पोर्तुगालची जी राजवट होती ती राजवट तशीच राहिली आणि 1961 मध्ये भारताच्या सशस्त्र दलाने त्या दिवशी गोव्याला पोर्तुगीजच्या राजवटीतून भारताची मुक्तता केली. त्यामुळे 19 डिसेंबर हा जो दिन आहे तो गोवा मुक्ती दिनानिमित्त साजरा केला जातो. देशाला सहकार दिशा असे अमित शहानी प्रतिपादन केलेलं आहे की गेल्या 75 वर्षात देशात विकासात सहकार क्षेत्राने मोठे योगदान असून 5 लाख कोटीच्या अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट गाठण्यासाठी सहकार चळवळीला मोठी भूमिका गाजवावी लागेल. आगामी 25 वर्षाचे सहकार धोरण लवकरच निश्चित करण्यात येईल अशी घोषणा सहकार मंत्री अमित शहानी केले. आणि याच्यामध्ये देशातील 130 कोटी नागरिक आत्मनिर्भर होण्यासाठी सहकार क्षेत्र आणखी मजबूत करण्याची गरज येत्या काही दिवसात देशाचे सहकार धोरण तयार करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. देशातील बहुराज्य मल्टीस्टेट सहकारी संस्थांमधील त्रुटी दूर करण्यात येतील. ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी प्राथमिक सेवा सहकारी सोसायटीतील संगणकीकरण, जिल्हा सहकारी बँक, राज्य सहकारी बँक आणि नाबार्डशी जोडून त्याच्या माध्यमातून कृषी वित्त पुरवठा सक्षम करण्यात येईल आणि त्याचा देशातील गरीब आणि लहान शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा होईल असं देखील प्रतिपादन केलंय. नैसर्गिक शेतीला प्राधान्य देण्यात येणार असून सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्याच्या उत्पन्नास योग्य भाव मिळण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. शेतकऱ्यांना जागतिक प्रमाणपत्र देण्यात येईल. विपणन साखळी उभे करून निर्यात करण्याची यंत्रणा कार्यान्वित करण्यात येईल. गावोगावी सहकार क्षेत्राची व्याप्ती वाढवण्यात येईल असं प्रतिपादन देखील त्यांनी केलंय. त्यामुळे लवकरच नवीन सहकार धोरण हे येणार असल्याचं त्यांनी घोषणा केलेली आपल्याला दिसते. आता याच्यावर सहकार जे मंत्री आहेत अमित शहा याच्यावर डिबेट का चालू आहे की सहकार हा जो वर्ड येतो तो एक प्रकारे 7 शेड्यूल मध्ये स्टेट लिस्ट अंतर्गत येतो आणि त्याच्यामध्ये कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणजे सहकार कोऑपरेटिव्ह सोसायटी हा वर्ड स्टेट लिस्ट मध्ये येत असून आता सहकार मंत्रालय हे काढलेलं आहे आणि त्याच्याच अंतर्गत स्टेटचं काय मागणं आहे की कोऑपरेटिव्ह वर तुम्ही कसं काय, म्हणजे तुम्ही हे तर स्टेट लिस्ट मधला सब्जेक्ट आहे तर सेंटर जो आहे तो कशा पद्धतीने याच्यावर योजना बनवू शकतो, तुम्ही सहकार मंत्री हे जे आहे सहकार मंत्री कशा पद्धतीने बनवला, असे अनेक जे इश्यूज होते याच्यावर चालू होते. आणि ह्याच्यामध्ये हा कॉन्ट्रडिक्शन आता सध्या पण चालू आहे की कोऑपरेटिव्ह सोसायटी स्टेट लिस्टमध्ये असून तुम्ही जे सेंटर आहे की याच्यावर लेजिस्लेशन करण्याचे अधिकार त्यांच्याकडे कसं काय घेत आहे, हा डिबेटेबल मुद्दा या रिलेटेड आहे.
अंदमान निकोबारमध्ये 100% लसीकरण पूर्ण. अंदमान निकोबारवरील सर्वच नागरिकांचे लसीकरण पूर्ण झाले असून राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये 100% लक्ष्य प्राप्त करण्याला पहिला प्रांत म्हणजे अंदमान निकोबार ठरलेला आहे. 336 लहान लहान बेटामध्ये अंदमान निकोबार केंद्रशासित प्रदेशामध्ये लसीकरण मोहीम राबवणे प्रशासनासाठी एक मोठं आव्हान होतं आणि उत्तरेकडे दक्षिणेकडे 800 किलोमीटर पसरलेल्या बेटांवर घनदाट जंगले, डोंगरदऱ्या आहेतच. या ठिकाणी हवामानही अनेकदा खराब होते. मात्र असे असंख्य अडचणीवर मात करत अतिदुर्गम भागामध्ये केंद्रशासित प्रदेशाच्या प्रशासनाने लसीकरण मोहीम हाती घेतली आणि यशस्वीपणे ती पार पण पाडली. 26 जानेवारी 2021 रोजी अन्य भागासह अंदमान निकोबार बेटावर लसीकरण मोहिमेस आरंभ झाला होता. कोविशिल्ड लसीचा वापर जास्तीत जास्त इथे करण्यात आलाय. अवघ्या वर्षभरात लसीकरण मोहीम पूर्ण करण्यात आली आणि 100% पूर्ण करणारा अंदमान निकोबार हा पहिलाच प्रांत ठरलेला आपल्याला दिसतोय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की भारताचा आघाडीचा खेळाडू किदंबी श्रीकांतला जागतिक अजिंक्यपद बॅडमिंटनमध्ये रुपेरी यश पदक जे आहे ते मिळालेलं आहे. याच्यामध्ये पुरुषाच्या एकेरी स्पर्धात अंतिम लढतीमध्ये सिंगापूरच्या लोहकिन येवनकडे पराभव पत्करावा लागल्याने श्रीकांतला सुवर्ण पदकाने हुलकावणी दिली. मात्र रौप्य पदकाची त्यांनी जी आहे ती कमाई केलेली आपल्याला दिसते. इको टुरिझमद्वारे रोजगार निर्मिती झालेली आहे. पर्यटकांना जिल्ह्यामध्ये गडकिल्ले, वन परिसरातील वन्य प्राण्यांना पाहण्यासाठी वाईल्ड लाईफ सफारीच्या माध्यमातून वन विभागातर्फे स्थानिकांना टुरिझम गाईडचे प्रशिक्षण देणाऱ्या कामाला एक प्रकारे योग आलेला आहे. आणि या इको टुरिझममुळे एक प्रकारे स्थानिकांना रोजगार, वन प्राणी पक्षी संवर्धन आणि इको टुरिझमला चालना देण्यात आलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, अग्नी प्राईमची यशस्वी चाचणी पार पडलेली आहे. DRDO मध्ये डिफेन्स रिसर्च जी आपली ऑर्गनायझेशन आहे, डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन आहे, DRDO ने 2 दिवसाखाली आण्विक क्षमता असलेली या अत्याधुनिक अग्नी प्राईम याची क्षेपणास्त्राची ओडिसाच्या नजदीक APJ Abdul कलामवर जे बेट आहे, अब्दुल कलामचं जे बेट आहे त्याच्यावर एक प्रकारे चाचणी केली. आता याच क्षेपणास्त्रामध्ये 2 टप्पे आहेत, एक तर दुहेरी मार्ग आणि मार्गदर्शक प्रणालीसाठी हे सज्ज आहे. आता या क्षेपणास्त्राच्या यंत्रणेतील सर्व अत्याधुनिक प्रणालीचा द्वितीय उड्डाण चाचणी अपेक्षेनुसार यशस्वी ठरलेली आहे आणि 1000 ते 2000 किलोमीटर, 1000 ते 2000 किलोमीटर एवढा पल्ला गाठण्यास ही जी श्रेणी आहे ही क्षेपणास्त्र आहे. आता ही आपल्याला माहिती आहे की अग्नी 1, अग्नी 2, अग्नी 3, अग्नी 5 पर्यंत जे अग्नी 5 जे होतं क्षेपणास्त्र, तर त्याच्यामध्ये अग्नी 5 मध्ये त्याचा एक लांब पल्ल्याचं क्षेपणास्त्र होतं आणि जवळजवळ 5000 किलोमीटर पर्यंत जाण्याची त्याची जाऊ शकत होतं. आणि अशा पद्धतीने ही अग्नी प्राईम जी आण्विक असलेली अग्नी प्राईम आहे याची देखील एक प्रकारे यशस्वी चाचणी, पण त्याचं रेंज काय आहे 1000 to 200 2000 अशी त्याची रेंज आपल्याला दिसते.
आणि हे जे मिसाईल आहे हे बॅलिस्टिक मिसाईल आहे. आता बॅलिस्टिक मिसाईल म्हणजे कशा पद्धतीचे असते, तर बॅलिस्टिक म्हणजे एक प्रकारे स्ट्रेट फॉरवर्ड एक मिशन असते आणि बॅलिस्टिक मिशन म्हणजे बॅलीचा शेप घेऊन एक प्रकारे टार्गेटला जे आहे ते मारते. आणि याच्यामध्ये ऍडव्हान्स सिस्टीमचा जो आहे तो यूज केलेला आहे. एक बॅलिस्टिक मिसाईल आहे, याची रेंज महत्वाची आहे आणि एक प्रकारे आण्विक क्षमता असलेली आहे आणि कुठून ही जी यशस्वी चाचणी ही पण महत्वाची एक एक्झामला न्यूज आहे. आणि चायनाला संघर्ष करताना, चायनासोबत संघर्ष करताना निश्चितपणेच या मिसाईलचा यूज तर नक्कीच होणार. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, पंजाबमध्ये ड्रोनवर जवानांचे गोळीबार झालेला आहे. सीमा सुरक्षा दल म्हणजे BSF यांनी पंजाबमध्ये भारत पाकिस्तान सीमालगत एक ड्रोन पाडले आणि याच्यामध्ये फिरोजपूर सेक्टरमधील वान सीमा चौक नजीक एक प्रकारे चिनी बनावटीचं एक ड्रोन आढळल्याने या ड्रोनवर एक आक्रमण केलेलं बॉर्डर सिक्युरिटी फोर्सने आपल्याला दिसतंय. आणि ही जी जवळजवळ 67वी घटना आहे की बॉर्डर सिक्युरिटी फोर्सने जे आहे की घटनाला एक प्रकारे होऊ दिलं नाहीये. पंजाब आणि जम्मू या भागात सीमेनजीक या वर्षी ड्रोन दिसणाऱ्या एकूण 67वी घटना आहे अशी BSF चे महासंचालक पंकज कुमार सिंग यांनी प्रतिपादन केलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की भारत आणि फ्रान्सचे सहकार्य इंजिन निर्मितीसाठी झालेले आहे की भारत आणि इंडिया आणि फ्रान्स यांची सामरिक भागीदारी एका इंजिन निर्मिती करण्यासाठी तयारी फ्रान्सच्या एका आघाडी संरक्षण कंपनीने केली आहे. त्याच्यामध्ये संरक्षण विषयक एक प्रकारे सहकार्य वाढवण्याची संधी असल्याचं सांगण्यात येत आहे. गोध्रा दंगलीची चौकशी, नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज, गोध्रा दंगलीची चौकशी होते असे न्यायाधीश GT Nanavati यांचं निधन झालेलं आहे की 1984च्या शीख दंगली विरुद्ध आणि 2002 सालच्या गोध्रा दंगलीची चौकशी करणारे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश नानावटी यांचे एक प्रकारे निधन झालेले आहे. हृदयक्रिया बंद पडल्याने एक प्रकारे निधन झाल्याचं सांगण्यात येत आहे. आणि 1984च्या शीख विरोधी दंगलीमध्ये चौकशीसाठी पण राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने न्यायाधीश नानावटी यांची जी आहे एक प्रकारे नेमणूक जी आहे चौकशीसाठी केलेली होती. हे आपल्याला लक्षात ठेवायची न्यूज, इम्पॉर्टंट न्यूज आहे. याच्यामध्ये शनिवारची एक न्यूज आहे की पेट्रोल डिझेल हे जे आहेत ते डिझेलच्या GSTच्या कक्षेबाहेरच राहणार आहे असे प्रतिपादन जे आहे ते आपल्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामननी केलेलं आपल्याला दिसतंय. की अजून पण आपण बघू शकतो की गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स म्हणजे आपला GST याच्या अंतर्गत पेट्रोल आणि डिझेल जे आहे ते इन्व्हॉल्व नाहीये. तुर्तास तरी वस्तू आणि सेवा कराच्या कक्षेच्या आणणार नसल्याचं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी स्पष्टीकरण दिलंय. याच्यामध्ये 45वी जी बैठक होती जीएसटीची, तर याच्यामध्ये केरळ उच्च न्यायालयाने पेट्रोलियम पदार्थ जीएसटीच्या कक्षेत आणण्याच्या मुद्द्यावर जीएसटी परिषदेमध्ये एक प्रकारे अभिप्राय ठेवला होता आणि त्याच्यावर एक प्रकारे उत्तर देताना सांगितले की जीएसटी, इलेक्ट्रिसिटी अशा अनेक जे आहेत ती जीएसटीच्या अंतर्गत येत नाही. गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स हा एक प्रकारे इनडायरेक्ट टॅक्स आहे. वन नेशन वन टॅक्स या पद्धतीने हा जो टॅक्स आहे, वन नेशन वन टॅक्स अशा पद्धतीने हा लागू केला. या टॅक्स नंतर लागू केल्यानंतर एक प्रकारे प्रोसेस जी आहे ती सिम्प्लिफिकेशन ऑफ the process, सोयीस्कर अशी टॅक्स सिस्टीम आपल्याला झाली. आपल्या भारतामध्ये 5 रेट्स याचे आहेत, 0%, 5%, 12%, 18% आणि 28% या स्लॅब्समध्ये जीएसटी आपल्या भारतामध्ये आहे. आणि याच्यामध्ये अजून देखील पेट्रोल, डिझेल म्हणा किंवा इलेक्ट्रिसिटी म्हणा, हे अजून जीएसटी मध्ये इन्क्लूड नाहीये. लिकर ही जी गोष्ट आहे, लिकर या ज्या गोष्ट आहेत, लिकर, इलेक्ट्रिसिटी हे जे आहेत हे रेव्हेन्यू प्रोव्हाइड करणारे स्रोत आहेत स्टेटला. त्यामुळे अजून पण एक प्रकारे स्टेटनी जे आहे की जीएसटी मध्ये याचं इन्क्लुडेशन केलेलं नाहीये. स्टेट कॉम्पन्सेशन फंड, अच्छा कॉम्पन्सेशन फंड जो आहे की जीएसटी मध्ये स्टेटचं जे नुकसान होणार आहे त्याच्यासाठी कॉम्पन्सेशन फंडची स्थापना केली आहे. कॉम्पन्सेशन फंड जो आहे त्याच्या अंतर्गत स्टेटला जो आहे तो एक्स्ट्रा मनी प्रोव्हाइड करण्यात येतो. तरी पण जे जे रेव्हेन्यू स्रोत आहेत, इलेक्ट्रिसिटी, लिकर हे जे स्रोत आहेत ते जीएसटी मध्ये अजूनही इन्व्हॉल्व्ह केलेले नाहीये. त्याच्या मागचं रिझन जे आहे ते आहे की कर उपलब्धता जी आहे ती स्टेटच्या हातून जाईल, त्याच्यामुळे त्याचं इन्क्लुडेशन अजूनही जीएसटी मध्ये झालेलं आपल्याला नाही. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे doctor Shashank Joshi. Persons in the news मध्ये डॉक्टर शशांक जोशी यांना नॅशनल अकॅडमिक एक्सलन्स पुरस्कार मिळालेला आहे. नॅशनल अकॅडमिक एक्सलन्स पुरस्कार मिळालेला आपल्याला दिसतो. हा पुरस्कार त्यांना कशामुळे मिळालेला आहे? तर हा पुरस्कार कोरोना साथीच्या गेल्या 1.5 वर्षाहून अधिक याच्यामध्ये त्यांनी डॉक्टरांचं प्रशिक्षण आणि जनजागृती याच्यामुळे यांना हा पुरस्कार मिळालेला आपल्याला दिसतो. आणि 5 सप्टेंबर शिक्षक दिनाच्या निमित्ताने इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने हा दिल्ली येथे त्यांना गौरवण्यात येणार आहे. IMA कडून दरवर्षी हा पुरस्कार, इंडियन मेडिकल असोसिएशन कडून हा पुरस्कार जो आहे तो दरवर्षी वैद्यकीय क्षेत्रामधील तज्ज्ञ आणि मार्गदर्शकाला दिला जातो आणि ज्यांनीही उत्कृष्ट काम केलेलं आहे त्यांना हा पुरस्कार दिला जातो. त्याच्यामध्ये शशांक जोशी यांची यावेळेस निवड झालेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड ही जी संस्था आहे, ओके, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड ही जी संस्था आहे त्यांनी अफगाणिस्तान जो आहे त्याच्याशी तुर्तास व्यवहार जे आहेत ते बंद केलेले आहेत. याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय मान्यता मिळापर्यंत अफगाणिस्तान जे आहे, अफगाणिस्तान ही जी कंट्री आहे तोपर्यंत त्यांना एक प्रकारे त्यांच्याशी व्यवहार बंद केल्याचं दिसतंय. आता ही इंटरनॅशनल मॉनिटरी फंड जी संस्था आहे ही ब्रिटन वुड विंगच्या अंतर्गत याची स्थापना 1945 IMF आणि वर्ल्ड बँक या संस्थेची स्थापना 1945 ला झाली होती.
आणि जगामध्ये एक प्रकारे ज्या अर्थव्यवस्था आहेत त्यांची एक प्रकारे स्टॅबिलिटी मेंटेन करणं, त्या देशाला एक प्रकारे सूचना देणं, एक फॉरम प्रोव्हाइड करणं की बीओपी क्रायसिस असतील, बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस असतील, त्याच्यातून एक प्रकारे देशाला सोडवणं, फायनान्शियल स्टेबिलिटी जास्तीत जास्त प्रमोट करणं हे IMF चे काम आहे. आणि अफगाणिस्तानवर सत्तेवर आलेल्या तालिबानच्या राजवटीला आंतरराष्ट्रीय मान्यता अजून मिळालेली नाहीये. म्हणजे तालिबानची जी राजवट आहे त्याला अजून आंतरराष्ट्रीय मान्यता मिळालेली नाहीये आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने अफगाणिस्तानशी संबंध तोडले असून सध्या तरी कुठले व्यवहार केले जाणार नाहीयेत असं सांगण्यात आलंय. आता याच्यामध्ये IMFचं आपण जर वर्किंग बघितलं तर IMF जे आहे, वर्ल्ड आउटलुक रिपोर्ट, असे अनेक report, world global financial stability report, म्हणजे फायनान्शियल स्टेबिलिटी वर्ल्डमध्ये राहण्यासाठी हे प्रमोट करतं. आणि हे रिपोर्ट्स जे आहेत, वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक रिपोर्ट, असे अनेक रिपोर्ट जे आहेत हे जे आहेत की IMF publish करतो. आणि याचं जे हेडक्वार्टर आहे वॉशिंग्टन DC हे याचं हेडक्वार्टर आहे. आणि याची जवळजवळ सदस्य संख्या 185 कंट्रीज याचे मेंबर कंट्रीज आहेत. आणि हे जे आहे की IMF जे आहे, इंटरनॅशनल नाणेनिधी जे आहे, त्याच्या मेंबर कंट्रीजला जे आहे कर्ज प्रोव्हाइड करण्याचे काम, तात्पुरती तूट भरून आणण्यासाठी, आंतरराष्ट्रीय व्यवहारातील तात्पुरती तूट भरून आणण्यासाठी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी दीर्घकालीन आणि गरज भागवण्यासाठी एक प्रकारे पतपुरवठा करते. तात्पुरती किंवा दीर्घकालीन पतपुरवठ्यासाठी IMF एक प्रकारे काम करते. विनिमय दर म्हणजे एक्सचेंज रेट काय आहे दुसऱ्या करन्सी सोबत, विनिमय दरावर देवघेवीच्या ताळेबंदावर प्रभाव टाकण्यासाठी अर्थशास्त्रीय धोरणाबरोबर पाठपुरवठा करण्यास जागतिक वित्तीय संस्थेवर लक्ष ठेवणारी आंतरराष्ट्रीय संघटना आहे. की विनिमय दर कशा पद्धतीने, एक्सचेंज रेट कशा पद्धतीने चालू आहे, कर्ज कशा पद्धतीने द्यायचंय, याच्या अंतर्गत ही IMF जे आहे ते काम करते. आता याची मेन उद्दिष्ट काय आहेत, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मेन उद्दिष्ट काय आहेत, तर आंतरराष्ट्रीय चलनविषयक म्हणजे चलन कोणतं यूज करतायत, चलनविषयक सहकार्य वाढवणं, त्यानंतर विनिमयामध्ये म्हणजे एक्सचेंज करण्यामध्ये एखाद्या करन्सीचं दुसऱ्या करन्सीमध्ये रूपांतर करण्यामध्ये विनिमयातील अडथळे जे आहेत ते एक प्रकारे दूर करणं, म्हणजे एक्सचेंजमध्ये जे अडथळे येतात ते दूर करणं आणि जास्तीत जास्त ट्रेड प्रमोट करणं म्हणजे व्यापार प्रमोट करणं. ओके, परकीय चलन संबंधित अडचणी सोडवण्यासाठी आपत्कालीन निधी म्हणजे कोणतेही बीओपी क्रायसिस जसं म्हणलं balance of payment crisis, trade related issue sort out करण्यासाठी आपत्कालीन निधी म्हणजे इमर्जन्सी फंड जो आहे तो IMF provide करतं. आणि एक प्रकारे संतुलित व्यापाराला, ट्रेडला एक प्रकारे प्रोत्साहन देण्याचं काम जे आहे ते करतं. व्यवहार तोलाच्या समस्या असतील म्हणजे बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस असतील, त्या व्यवहार तोलाच्या समस्यावर तोडगा काढण्याचं काम देखील एक प्रकारे IMF करतं. याच्यामध्ये स्पेशल ड्रॉइंग राईट्स दिले जातात, जे पद्धतीने एक प्रकारे स्पेशल ड्रॉइंग राईट्स म्हणजे विशेष उचल अधिकार याच्या अंतर्गत त्याला जे आहे कर्ज देण्याचा अधिकार विविध देशाला आहे की विशेष उचल अधिकार म्हणजे स्पेशल ड्रॉइंग राईटच्या अंतर्गत कर्ज पुरवठा करण्याचं काम करतं.
आणि याच्यामध्ये सगळे देश जे आहेत ते आपला आपला निधी गोळा करतात आणि त्याच्यानुसार सगळ्यांना विशेष उचल अधिकार म्हणजे स्पेशल ड्रॉइंग राईट्स मिळतो. आणि 1991चे जे आपले फायनान्शियल क्रायसिस झाले होते त्याच्या अंतर्गत व्यवहार तोलाचे जे क्रायसिसची सिच्युएशन आपली बिघडली होती, व्यवहार तोलाची समस्या झाली होती, बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस झालं होतं, 1981 आणि 1982 या दोन्ही सिच्युएशनमध्ये आपल्याला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने एक प्रकारे कर्ज देऊन आपल्या भारतामध्ये एक प्रकारे स्ट्रक्चरल रिफॉर्म्स आणून इकॉनॉमीची एक प्रकारे जास्तीत जास्त सुधारणा करावी यासाठी IMF ने आपल्याला त्या काळामध्ये प्रोत्साहन दिलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे PM कृषी सिंचाई योजना, याचं एक्सटेन्शन दिलेलं आहे. एक्सटेन्शन फॉर PM कृषी सिंचाई योजना, याच्यामध्ये कॅबिनेटने अप्रुव्हल दिलेलं आहे की अम्ब्रेला जी स्कीम आहे प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना, ही जी स्कीम आहे ती इरिगेशनसाठी, वॉटर सप्लायसाठी, ग्राउंड वॉटरसाठी आणि एक वॉटरशेड डेव्हलपमेंट म्हणून ह्याचा एक प्रकारे वापर केला जातो. आणि ही जी स्कीम आहे ती 2026 पर्यंत लांबवण्यात येण्याचं प्रतिपादन केलेलं आहे. ही स्कीम PM कृषी सिंचाई योजना ही स्कीम 1 जुलै 2015ला लागू झाली होती. हर खेत को पाणी, हर खेत को पाणी याच्या अंतर्गत ही स्कीम जी आहे ती चालू झाली होती. याच्यामध्ये कोणते कोणते प्रोजेक्ट जे आहेत ते इन्व्हॉल्व आहेत PM कृषी सिंचाई योजनामध्ये, ते आहेत ॲक्सिलरेटेड इरिगेशन बेनिफिट प्रोग्राम, त्याच्यानंतर इंटिग्रेटेड वॉटरशेड मॅनेजमेंट प्रोग्राम जे मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंटच्या अंतर्गत आहेत, आणि फार्म वॉटर मॅनेजमेंट प्रोजेक्ट म्हणजे National Mission for Sustainable Agriculture याच्या अंतर्गत आहेत. हे कोणते कोणते प्रोग्राम्स जे आहेत PM कृषी सिंचाई योजनेच्या अंतर्गत आहेत ते आहेत ॲक्सिलरेटेड इरिगेशन बेनिफिट प्रोग्राम, त्यानंतर Integrated Watershed Management Programme, Farm Water Management Project म्हणजे शेतामध्ये कशा पद्धतीने वॉटरचं मॅनेजमेंट करण्यासाठी तसेच इरिगेशनमध्ये कशा पद्धतीने वॉटरचं मॅनेजमेंट होऊन जास्तीत जास्त फायदा होण्यासाठी हे अनेक असे सब प्रोजेक्ट जे आहेत PM कृषी सिंचाईमध्ये आहेत. आणि फार्म वॉटर प्रोजेक्ट जो आहे तो National Mission on Sustainable Agriculture च्या अंतर्गत येतो. मोर क्रॉप पर ड्रॉप हे याचं स्टेटमेंट होतं की हर खेत को पाणी, मोर क्रॉप पर ड्रॉप, याचं मेन सेंटेन्स या स्कीमचं हे होतं. आणि याच्यामुळे मायक्रो इरिगेशन स्कीममुळे कोणते कोणते फायदे होणार की जास्तीत जास्त प्रॉफिट याच्यामुळे शेतकऱ्यांना होणार, वॉटर सेव्हिंग आणि वॉटर यूज याची इफिशियन्सी वाढणार, लेबर कॉस्ट कमी होणार, क्रॉप क्वालिटी वाढणार आणि जास्तीत जास्त फसल जी आहे ती एक प्रकारे शेतकऱ्यांना मिळणार. याच्या अंतर्गत या इम्प्लिमेंटेशनसाठी, या स्कीमच्या इम्प्लिमेंटेशनसाठी डिस्ट्रिक्ट इरिगेशन प्लॅन डिस्ट्रिक्ट इरिगेशन प्लॅन जे आहेत, म्हणजे DIP याच्या अंतर्गत एरियाज जे आहेत की district irrigation plan, state irrigation plan, की कोणत्या अंतर्गत आता जी आहे सिंचाई आहे की अजून आपल्याला वाढवता येईल, कशा पद्धतीने अजून चांगली करता येईल, याच्या अंतर्गत एक प्रकारे डिस्ट्रिक्ट इरिगेशन प्लॅन म्हणजे राष्ट्रीय कृषी विकास योजना याच्या अंतर्गत एक आणलेली आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजना ही जी आहे की ही योजना जी आहे ही स्टेट इरिगेशन प्लॅनच्या अंतर्गत सरकारने राष्ट्रीय कृषी योजना आणलेली आहे. आता याच्यामध्ये फंडचं अलोकेशन काय काय आहे? Fund will be allocated by centre only if state has prepared district irrigation plan and state irrigation plan. म्हणजे याला फंडिंग जी असणार आहे ती सेंटरची असणार आहे. म्हणजे ही जी आहे सेंटर सेक्टर स्कीम आहे आणि याच्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंट शेअर जो आहे, म्हणजे ही जी आहे की सेंटर सेक्टर स्कीम असू शकते की district irrigation plan आणि स्टेट इरिगेशन प्लॅन जर तयार केले स्टेटनी तेव्हा, आणि स्टेट गव्हर्नमेंट शेअर दुसऱ्या वेळेस काय की दुसऱ्या वेळेस स्टेट गव्हर्नमेंट शेअर 25% राहणार आहे आणि रेस्ट जो आहे 75% शेअर जो आहे तो सेंटरचा राहणार आहे. नॉर्थ ईस्टर्न स्टेटसाठी 10% स्टेटला द्यावं लागणार आहे, त्या 90% जे आहेत याच्या अंतर्गत सेंटरला देणं लागणार आहे. अशा पद्धतीने आपण या स्कीमचं कव्हरेज समजून घेतलं. सेंटरने दिल्ली हायकोर्टमध्ये पर्सनल डेटा प्रोटेक्शन बिल 2019च्या अंतर्गत, ओके, 2019च्या अंतर्गत राईट टू बी फॉरगॉटन हा अधिकार सांगितला आहे. राईट टू बी फॉरगॉटन जो आहे तो फेअरली न्यू कन्सेप्ट आहे इंडियाचा. Individual could seek to remove, delete online post may contain embarrassing pictures, video, news article mentioning them. Right to privacy ज्या पद्धतीने 21 आर्टिकल 21 मध्ये आपला राईट टू प्रायव्हसी हा अधिकार आलाय, त्याच्याच अंतर्गत राईट टू फॉरगॉटन हा पण अधिकार फंडामेंटल राईट पाहिजे असं एक प्रकारे सांगितलेलं आहे. आणि याच्या अंतर्गत कोणता डेटा टाकायचा, कोणता नाही टाकायचा, ह्याच्या अंतर्गत हे अधिकार आहेत. आणि याच्यानंतर राईट टू फॉरगॉटन मध्ये कोणता डेटा डिलीट करायचा, कोणता डेटा कन्झर्व करायचा, कोणता डेटा दाखवायचा नाही, करेक्ट करायचा, हे अधिकार त्याला आहेत. आणि सेक्शन 59A जे आहे IT ऍक्टचं, आणि हे सुद्धा प्रोव्हाइड करतं की removal of certain unlawful information by intermediary platform, हे देखील अदर सिमिलर प्रोव्हिजन्स आहेत की IT act मध्ये देखील 69A च्या अंतर्गत आपण जे आहे ते आपले कंटेंट जे आहेत ते रिमूव्ह करू शकतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, तमिळनाडूने स्वतःचं एक स्टेट सॉन्ग डिक्लेअर केलेलं आहे. तमिळनाडूचं स्टेट सॉन्ग आहे थाई वाझुथू. हे जे थाई वाजुथू आहे हे तमिळनाडूचं एक प्रकारे स्टेट सॉन्ग डिक्लेअर केलं आहे. आता स्टेट सॉन्ग आणि नॅशनल अँथम याच्यामध्ये काय डिफरन्स आहे? डिसिजन जो आहे तो मद्रास हायकोर्टने दिला आहे की नो स्टॅच्युटरी आणि रेग्युलेटरी याला काय रेग्युलेशन असणार आहे. तर ह्याच्यामध्ये तमिळचं जे थाई वजातू आहे एक प्रकारे देव्या वेकालून मनोमनियम सुंदनार यांनी 1891 मध्ये हे पब्लिश केलं होतं. त्याला तमिळ खाई वजातू म्हणतात. आणि हा जो आहे कारंथाई तमिळ संगम, क्रांथाई तमिळ संगमने एक प्रकारे मागणी केली होती की हे आमचं स्टेट सॉन्ग पाहिजे.
ही 1913 पासून मागणी होती. आणि याच्यामध्ये मद्रास हायकोर्टने सांगितलंय की तुम्हाला हे सॉन्ग म्हणताना उभारण्याची वगैरे काही गरज नाहीये, की उभारण्याची, स्टँडअप होण्याची काही गरज नाही या सॉन्ग म्हणताना. आणि याच्यामध्ये नॅशनल अँथम वर्सेस स्टेट सॉन्गचं कशा पद्धतीने डिबेट होता, तर तो डिबेट जो आहे तो Baiju Emmanuel versus State of Kerala हे ज्या डिबेट झाला 1986 मध्ये, की स्टेट सॉन्ग आणि नॅशनल सॉन्ग मध्ये काय फरक आहे आणि कशा पद्धतीने डिफरन्शिएट करण्यात येतं. आता याच्यामध्ये आपल्याला उभारावं लागतं की आपल्या रिस्पेक्ट म्हणून एक प्रकारे नॅशनल अँथमला, की कुणालाही जे आहे की नॅशनल अँथम जर म्हणायचं असेल तर त्याला एक रिस्पेक्टफुली वे मध्ये म्हटलं पाहिजे. आणि याच्यामध्ये Shyam Narayan Chouksey versus Union of India ही केस आली होती. श्याम नारायण चौस्की याच्यामध्ये युनियन ऑफ इंडिया ही केस जेव्हा आली होती 2017ला, तेव्हा सांगितलं होतं की सिनेमा हॉलमध्ये देखील नॅशनल अँथम चालू असताना सगळ्याला उभा राहण्याची गरज आहे. तर याच्यामध्ये सब नॅशनलिझम जे आहे, एक प्रकारे स्टेटचं रिजनलिझम, सब नॅशनलिझम, एक प्रकारे स्टेट सॉन्ग ही पुटफोर्थ करून एक जास्तीत जास्त उभारण्यात येत आहे आपल्याला दिसत आहे. आणि याच्यामुळे नॅशनल युनिटीला कुठेतरी तडा जाऊ शकतो. आणि एक प्रकारे सेशनिस्ट म्हणजे एक प्रकारे भारताच्या इंटिग्रिटीला एक प्रकारे जोपर्यंत हार्म नाहीये तोपर्यंत हे ठीक आहे, परंतु हे एवढं वाढायला नाही पाहिजे. स्टेटिझम म्हणजे रिजनलिझम एवढं वाढायला नाही पाहिजे की एक प्रकारे आम्हाला असा वेगळा प्रदेश पाहिजे, आमची अशी वेगळी आयडेंटिटी पाहिजे, ह्या सेशनिस्ट मुवमेंट, ह्या सेशनिस्ट टेंडन्सी यांच्यामध्ये वाढीस कामा नाही, अशी पण एक प्रकारे भीती जी आहे याच्यावरून आपण दर्शवू शकतो. याच्यामध्ये issues with summoning with CEC, Chief Election Commission, Election Commission to the PMO, Prime Minister Office. Chief Election Commissioner आणि दोन, एक चीफ इलेक्शन कमिशनर आणि दोन इलेक्शन कमिशनर जे आहेत हे समन केलेत by the Prime Minister attend meeting with the Principal Secretary of the PM, की यांनी दोघांनी जे आहे की पीएम चे जे प्रिन्सिपल सेक्रेटरी आहेत त्यांच्यासोबत जे आहे की एक मीटिंग जी आहे ती अटेंड करायची. Why meeting raise the question? तर या मीटिंगमुळे काय काय क्वेश्चन रेज होत आहेत की PM summoning inviting not just CEC but full bench of violation of constitution, की एक प्रकारे इलेक्शन कमिशन आणि हे जे आहे की एक प्रकारे इलेक्शन कमिशनला स्वतःचा फेअरनेस, जस्टनेस राखण्यासाठी एक ऑटोनॉमस इन्स्टिट्यूशन आहे, स्वायत्त संस्था आहे आणि स्वायत्त संस्थेने कुठेही कोणत्याही पार्टीमध्ये भेदभाव करायला नाही पाहिजे. आणि पीएमओने जे आहे inviting not just CEC but full bench of violation of constitution, आणि हे आपल्या जे आहे संविधानाचं एक प्रकारे व्हायोलेशन आहे असं एक प्रकारे म्हणता येईल. संविधान काय म्हणतं की ऑटोनॉमस इन्स्टिट्यूशन आहे हे सीएससी जे आहे कोणत्याही प्रकारचं फिअरनेस, जस्टनेस जे आहे दुसऱ्या पार्टीसोबत पण फेअर आणि जस्ट मॅनरने वागल. आणि हे जे आहे की एक प्रकारे violation of the principle distancing from executive, when की जे पर्सन्स चीफ इलेक्शन कमिशन आणि इलेक्शन कमिशन असे पर्सन आहेत जे एक्झिक्युटिव्ह अपॉइंट करतं आणि जे आहेत की यांनी डिस्टन्स ठेवला पाहिजे एक्झिक्युटिव्ह मध्ये, की जे पण एक्झिक्युटिव्ह मंडळ आहे, कार्यकारी मंडळ आहे, कार्यकारी मंडळापासून एक्झिक्युटिव्ह मेंबर्स आहेत त्यांच्यापासून डिस्टन्सिंग जे आहे हे इलेक्शन कमिशन, चीफ इलेक्शन कमिशनरने ठेवायला पाहिजे. आणि याच्यामुळे काय होतं की एक प्रकारे स्वायत्तता, इंडिपेंडन्स जे आहे, एक प्रकारे इलेक्शन कमिशनची इंडिपेंडन्सनेस जी आहे ते आपल्याला दिसते की कमी झाली, स्वायत्तता कमी झाली.
आणि याच्यामध्ये कॉन्स्टिट्यूशनमध्ये आपल्याला लिहिलेलं आहे की फ्री, फेअर, क्रेडिबल इलेक्शन जे आहे ते सुप्रीम कोर्टने घेतले पाहिजे, सॉरी, इलेक्शन कमिशनने घेतले पाहिजेत. सुप्रीम कोर्टने रेपिटेडली स्ट्रेस दिलाय की स्ट्रक्चर ऑफ the constitution जो आहे, basic structure of the constitution, election कमिशनचा समावेश होतो. याच्या अंतर्गत आपण इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया काय आहे, ओके, आणि आर्टिकलमध्ये आर्टिकल्स कोणते कोणते याच्यामध्ये आहेत त्याचा अभ्यास करूया. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जी आहे त्याला ECI असं म्हणतो. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणजे निवडणूक आयोग. हे जे आहे एक ॲटोनॉमस, एक स्वायत्त जी आहे कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटी आहे, responsible for union and state election process. की हे काय करते की युनियन आणि स्टेट इलेक्शन, सेंटर आणि स्टेटचं इलेक्शन घेण्याचं जे प्रोसेस आहे ही यांच्याकडे असते. याच्यामध्ये लोकसभाचं इलेक्शन, राज्यसभाचं इलेक्शन, प्रेसिडेंटचं इलेक्शन आणि व्हाईस प्रेसिडेंटचं इलेक्शन घेण्याचं काम जे आहे ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे असते. आपला जो पार्ट 15 आहे कॉन्स्टिट्यूशनचा, तो डील करतो इलेक्शन इस्टॅब्लिश कमिशन या मॅटरमध्ये. आणि आर्टिकल 324, कलम 324 ते 329 जे आहेत कॉन्स्टिट्यूशनमध्ये, हे एक प्रकारे त्यांच्या पॉवर काय आहे, त्यांचे फंक्शन्स काय आहेत, एक प्रकारे ते डिस्क्राईब करतात. आर्टिकल 324 जर आपण बघितलं इलेक्शन कमिशन संदर्भात, तर एक प्रकारे सुप्रिडन्स म्हणजे काय की एक प्रकारे लक्ष देण्याचं काम, इलेक्शन कशा पद्धतीने चालतायत, डायरेक्शन देण्याचं काम, कंट्रोल करण्याचं काम इलेक्शनला जे आहे ते कुणाच्या हातात आहे, तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या हातात आहे. त्यानंतर 325 नंतर no person to be ineligible for inclusion claim to be included special electoral rolls on the ground of religion, race, caste, sex. की कोणत्याही पर्सनला त्याच्या रिलिजननुसार, त्याच्या रेसनुसार, त्यांच्या कास्टनुसार आणि सेक्सनुसार की इलेक्शनमध्ये भाग घेता येणार नाही असं नाकारू शकणार नाही, कुणी त्याचं पद नाकारू शकणार नाही. 326 नुसार अडल्ट सफरेजनुसार एक प्रकारे वोटिंग करण्यात येईल. अडल्ट सफरेज म्हणजे 18 वर्षाच्या पुढचे जे मेंबर्स आहेत त्यांना वोटिंगचा अधिकार जो आहे 326 मध्ये दिला आहे. 327 नुसार power of the parliament to make provision with respect to election of the legislature, की इलेक्शन लेजिस्लेचरचं कशा पद्धतीने होतंय, ओके, कशा पद्धतीने इलेक्शन होईल ह्याचे पॉवर जे आहेत 327 मध्ये सांगितलंय. 328 मध्ये पॉवर ज्या इथे आहेत की आता पार्लिमेंटच्या काय काय पॉवर आहेत लेजिस्लेशनच्या आणि याच्यामध्ये स्टेटच्या काय काय पॉवर आहेत, स्टेट काय काय करू शकतं, स्टेटच्या काय काय पॉवर आहेत इलेक्शन संदर्भात नियम बनवण्याच्या, हे 328 मध्ये आहे. आणि 329 मध्ये याच्यामध्ये कोर्ट जे आहे काय काय इलेक्शन मध्ये interfere, bar to interfere courts from the electoral matter, की कोर्ट इंटरफिअर प्रत्येक वेळेस करू शकणार नाही. आणि याच्यामध्ये इलेक्शन कमिशनर अमेंडमेंट, एक इलेक्शन कमिशन अमेंडमेंट ऍक्ट आला होता 1989चा अमेंडमेंट ऍक्ट आला होता.
1989चा, त्याच्या अंतर्गत मल्टी मेंबर बॉडी बनवण्यात आली. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया he multi member body बनवण्यात आली. पहिल्यांदा जे होतं की चीफ इलेक्शन कमिशनचाच एक समावेश होता, पण या अमेंडमेंट अंतर्गत one chief election commission with two election commissioner याच्यामध्ये याचा समावेश कशा अंतर्गत केला त्याला, तर Amendment Act, Election Commissioner Amendment Act 1989 अंतर्गत एक प्रकारे वन चीफ इलेक्शन कमिशनर आणि टू इलेक्शन कमिशनरचा समावेश करण्यात आला. आणि ह्याचं सेक्रेटरिएट जे आहे इलेक्शन कमिशनचं ते न्यू दिल्लीला आहे. आणि यांचं टेन्युअर जे असतं चीफ इलेक्शन कमिशनचं, टू इलेक्शन कमिशनचं, यांचं टेन्युअर 6 इयर्स असतं. अप टू 65 इयर्स हे स्वतःचा जॉब करू शकतात. आणि यांना स्वतःच्या सॅलरीज जे असतात तर सुप्रीम कोर्टच्या जजेस एवढ्याच यांना स्वतःच्या सॅलरीज दिलेल्या असतात. आणि हे जे आहेत हे कोणत्या प्रोसेसनी रिमूव्ह केलं जातं? चीफ इलेक्शन कमिशनर जे रिमूव्ह केले जातात, एक प्रकारे सुप्रीम कोर्टच्या जजेसला ज्या पद्धतीने रिमूव्ह केलं जातं त्याच पद्धतीने ह्या ज्या आहेत ह्या चीफ इलेक्शन कमिशनला रिमूव्ह केलं जाऊ शकतं. आणि यांना रिमूव्ह करण्याचे जे क्रायटेरिया आहेत यांना चीफ इलेक्शन कमिशनला आणि टू इलेक्शन जे कमिशन आहेत यांना रिमूव्ह करण्याचे ज्या पॉवर्स आहेत की एक प्रकारे प्रूव्हन टू बी मिसबिहेवियर, की काही गैरव्यवहार जर केले असतील आणि ऑर इनकॅपॅसिटी, याचा काहीही जो आहे की समाविष्ट जे आहे याचं काही आर्टिकल, कोणतंही आर्टिकल समाविष्ट नाहीये की हे रिमूव्हल जे आहे 2/3 ऑफ मेजॉरिटी प्रेझेंट आणि वोटिंगने तुम्हाला करावं लागेल. ह्याचं फक्त एक प्रकारे सांगण्यात आलंय की ह्याचं जर तुम्हाला काढायचं असेल चीफ इलेक्शन कमिशनला, आणि इम्पिचमेंट हा वर्ड यूज केला नाही, प्रेसिडेंटला फक्त इम्पिचमेंट हा वर्ड यूज केलाय, रिमूव्हल हा वर्ड जो आहे प्रूव्हन मिसबिहेवियर किंवा इनकॅपॅसिटी असेल तेव्हा त्याला रिमूव्ह करू शकतो, किंवा त्यांनी जे आहे आणि ते पार्लिमेंट त्यांना रिमूव्ह करू शकतं. 2/3 मेजॉरिटी प्रेझेंट आणि वोटिंग त्याला लागते. सुप्रीम कोर्टच्या जजला ज्या पद्धतीने रिमूव्ह केलं जातं त्याच पद्धतीने इलेक्शन कमिशनर, चीफ इलेक्शन कमिशनला रिमूव्ह केलं जातं. आणि त्याच्या अंतर्गत आपण ही न्यूज कव्हर केली की पीएमओच्या ऑफिसला भेटते, म्हणजे त्याची स्वायत्त जी आहे एक प्रकारे त्याच्यावर प्रश्न उद्भवत आहेत. अशा पद्धतीने आज आपण सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.